नमस्कार, माझं नाव प्रतीक कायस्थ, बळीराजा हॉटेलचा संचालक. आमचं हॉटेल येवला येथे मनमाड रस्त्याला स्थित आहे. साधारण 8 वर्षापासून या व्यवसायात आहे. सुरुवातीला आम्ही फक्त प्युअर व्हेज रेस्टॉरंट चालत होतो, पण मागील 3 वर्षापासून आम्ही नॉनव्हेजमध्ये सुद्धा आहोत. सर्वप्रथम हॉटेल चालू करत असताना येणारी अडचण म्हणजे आपण जे हॉटेल चालू करतो तेव्हा आपण सेटअप वगैरे सगळं उभं करून देतो, पण मुख्य अडचण असते ती किचनमध्ये लागणाऱ्या शेफ किंवा कुक त्यांची. त्याचाच तोडगा काढण्यासाठी आपण काही प्रयोग केले होते, तर त्याचा आपल्याला परिणाम चांगले जाणवले आणि त्याच्यातून आपण हा मसाला बनवलेला आहे. हा फ्रायचा मसाला आहे आणि हा मटणाचा मसाला आहे. तर ह्या मसाल्यापासून आपण बघू शकता की ही आमची मटण थाळी आहे, जी पूर्णपणे आम्ही ह्या मसाल्यापासून बनवलेली आहे. आपण चिकन थाळी पण याच्यात बनवू शकतो, वजडी फ्राय बनवू शकतो, मटण फ्राय बनवू शकतो किंवा रश्श्याचं चिकन किंवा मटण आपण हे पण बनवू शकतो. आजकाल काय होतं का, बरेचसे युवक आहे त्यांना हॉटेलला व्यवसायात उतरायची म्हणजे ओढ असते, ते करतात, ते प्रयत्न करतात, पण मुख्य अडचण जी किचनमध्ये लागणारी असते त्याच्यामुळं त्यांना एक काही दिवसातच त्यांना ते हॉटेल क्लोज करावं लागतं, कारण सारखी चव येत नाही किंवा मग कारागीर बरोबर काम करत नाही, मग बरेच साऱ्या अडचणी त्याच्यात. पण त्याचा तोडगा काढण्यासाठी आपण हा फॉर्म्युला बनवला होता. आता याचं उद्दिष्ट असं आहे की कोणताही घरातला एखादा व्यक्ती किंवा स्वतः मालक जरी किचनमध्ये उभा राहिला तर त्याला या मसाल्यापासून एकदम साध्या सोप्या पद्धतीने ते प्रकार बनवता येतात. आता सर्वप्रथम तुम्हाला सांगायचं उद्दिष्ट असं की आम्ही 4 पार्टनर आहोत. आम्ही कधी कोणी अवेलेबल असतं कधी नसतं, पण आमच्या फॉर्म्युल्याने जर केलं तर एक समप्रमाणात पाणी व मटण उकडून जर त्याच्यात टाकलं तर तुम्ही पण म्हणजे कोणी पण तसा रस्सा ते बनवू शकतं. तेवढ्या सोप्या पद्धतीने आम्ही ते तयार केलेलं आहे. आता मसाला उद्योगात उतरायचं कारण असं होतं की आमच्याकडं बरंचसं कस्टमर येत होतं आणि जेवण केल्यानंतर ते मागणी करू लागले की हा मसाला तुम्ही आम्हाला द्या, आम्हाला घरगुतीसाठी द्या किंवा हॉटेलसाठी द्या. तर मग त्या गोष्टीवर आम्ही विचार केला की आपण हे पण करू शकतो, कारण बरेचसे बाहेरून येणारा जो वर्ग होता मग ते लोकं मागणी करायचे, म्हणून आम्ही या व्यवसायात उतरायचं ठरवलं. सुरुवातीला एक 2-4 हॉटेलमधून आपण ती सुरुवात केली होती, पण आता जसं जसं लोकांना कळतं आहे तसं तसं प्रतिसाद चांगला भेटतो आहे. आपण त्यांच्या रिक्वायरमेंटनुसार आपण सगळं ते त्यांना पुरवत असतो. आणि त्याची बनवायची पद्धत एवढी सोपी आहे की एक साधारण एक 5 किलो मटणाला किती मसाला लागतो, त्याला पाणी किती लागतं, ते सगळं त्यांना सांगितलं जातं. त्यांना सुरुवातीला इथं पूर्णपणे त्याची माहिती दिल्या जाते, त्यांच्या हातून एकदा प्रयोग केला जातो, मग त्यांना आम्ही तो मसाला पुरवतो आणि ते यशस्वीरित्या ते त्यांच्या हॉटेलला पण व्यवसाय करतात. ह्या मसाल्याच्या माध्यमातून तुम्ही हॉटेल व्यवसायाच्या पहिल्या दिवसापासून चांगली चव तुम्ही देऊ शकता, भले तुम्हाला हॉटेलचा अनुभव असो किंवा नसो. आणि सगळ्यात मुख्य कारण म्हणजे एखाद्या हॉटेलची फ्रँचायझी घेऊन त्यांना लाखो रुपये देण्यापेक्षा आपण स्वतःचा व्यवसाय केलेला बरा, कारण सगळं सेटअप आपण उभं करायचं आणि नाव लोकांचे द्यायचे. त्या पद्धतीने आमची कुठलीही पद्धतीची अट नाही आहे की तुम्ही आमचं हॉटेलचं नाव द्यावा किंवा आम्हाला रॉयल्टी द्यावा किंवा आमचं हॉटेलचा मसाला वापरला म्हणून तुम्ही आम्हाला त्याचे एक्स्ट्रा पैसे द्यावा. आम्ही फक्त आमच्या मसाल्याचा चार्ज करतो, भले तुम्ही तुमच्या हॉटेलचं नाव काहीही ठेवा तुमच्या पद्धतीने आणि तुमचं नाव मोठं करा. तर साधारण कसं असतं माहिती आहे का की कुठल्याही हॉटेल व्यावसायिक त्याच्या किचनबद्दल किंवा मग मसाल्याबद्दल कधी माहिती देत नसतो, पण आपण त्याबद्दल तुम्हाला माहिती देतो आहे.
ह्या मसाला वापरल्याने काय होतं की तुमचा चिकनचा किंवा मटणाचा जो रस्सा आहे तो अति चविष्ट व झणझणीत व एकदम मसालेदार बनतो. आणि एकदा जर ही चव जर तुमच्या कस्टमरने जर घेतली तर तो परत परतसुद्धा तुमच्याकडे येऊ शकतो. आणि जर शक्यतो घरातलाच जर कोणी मेंबर असेल तो किचनमध्ये उभा राहू शकतो तर ते अतिउत्तम, जेणेकरून तुम्हाला जे कुकला जाणारे 20 ते 25 हजार रुपये ते तुमचे प्रति महिना वाचू शकतात. आता या मसाल्यामध्ये प्रामुख्याने लागणारे जे हळद, धना पावडर, लाल मिरची हे जे प्रकार असतात त्या आम्ही घरीच दळतो. आणि सगळ्यात मुख्य म्हणजे आमचा जो गरम मसाला आहे, ज्या गरम मसाल्यात 25 ते 30 प्रकारचे खडे मसाले असतात ते पण आम्ही इथं आणून त्याच्यात 4 प्रकारच्या मिरच्या असतात ते स्वच्छ साफ केले जातात, त्यांना ऊन दाखवलं जातं आणि ते मसाला आम्ही इथेच बनवतो, जेणेकरून त्याचं जे फ्लेवर आहे ते व्यवस्थित असायला पाहिजे म्हणून. तरी तुम्हाला जर हे मसाले जर मागवायचे असतील तर खालील दिलेल्या क्रमांकावर आमच्याशी संपर्क साधावा आणि शक्यतो जमलं तर हॉटेलला जर भेट दिली तर आम्ही प्रत्यक्षात तुम्हाला डेमो दाखवू शकतो. हा मसाला किती प्रमाणात काय कसा वापरायचा, किती मटणाला किती चिकनला घ्यायचं किंवा मग वजडी फ्रायला किती घ्यायचा, चिकन फ्रायला किती घ्यायचा.